नमस्कार मंडळी, कुठे आहात? बाहेर बघा पाऊस लागतोय खूप. आपल्या कोकणात पाऊस आला आत्ताच. खरंच खूप पाऊस पडला आहे, पाहू शकताय तुम्ही इकडे सर्व वातावरण थंडगार झालंय आणि पावसामधून आपल्या गावाकडे व्ह्यू एकदम छान असतो. तुम्ही पाहू शकता इकडे पाऊस मस्त गार करून गेलाय सर्व. तर मंडळी पाऊस लागला ना तुमच्याकडे पण, तर एक कप चहा होऊन जाऊ दे. थंडगार वातावरण आहे इकडे, पाहू शकताय तुम्ही. एवढा पाऊस पडलाय, पाहू शकताय तुम्ही इकडे पाणी सुद्धा साचलंय. खरंच पाऊस खूपच पडलाय. आपल्या गावाकडचा पहिला पाऊस आणि मातीतून येणारा तो सुगंध एवढा भारी वाटतो ना, खरंच न सांगण्यासारखा आहे. वातावरण थंड करून गेलाय पाऊस आणि पावसाची आता शेतकऱ्याला खरंच खूप गरज आहे, त्याच्यामुळे त्याची वेळ झाली आणि त्याच्यामुळे तो पडतोय पाऊस. इकडे आलो होतो पावसातून चहा द्यायला, कारण tattoo Chahawala चहा माहितीच असेल तुम्हाला. आणि चहा द्यायला आलो होतो इकडेच, घराचं काम चालू आहे, त्यांना पावसातून चहा पाहिजे होती. असं वातावरण आणि त्या थंड वातावरणात एक कप चहा tattoo चाहवाल्याची तुम्ही पिऊन बघा नक्की आणि व्हिजिट करा आपल्याला नक्की, आपल्या दुकानाला भेट द्या. ह्या पावसाच्या वातावरणातून एक कप चहा प्यायला याल तुम्ही नक्कीच. Thank you. खूपच मस्त असा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. खरंच खूप सुंदर वातावरण झालं आहे आता पावसामुळं, हिरवगार वातावरण आणि आवाज देखील बघा किती शांत आहे. खरंच पाऊस पण आता येण्याची शक्यता आहे, अजून खूप पाऊस पडेल. आता तर पावसाची सुरुवात झाली. तर आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत आपल्या दुकानात, तिकडे पण पाहूया थोडं. तर हे आपलं दुकान माखजन एस टी स्टँडच्या शेजारी मैत्री वडापाव आणि मंगलमूर्ती चहा सेंटर माखजन. खरंच खूप सुंदर असं पाहू शकताय तुम्ही इकडे. आणि एक कप चहा घ्या पावसातून. हे काका सुद्धा चहा प्यायला आलेत.
माझ्यासोबत.
तर पावसाची सुरुवात आणि काका पण भिजून आलेत खूप आणि चहा घेणार आहेत ते पावसामधून.
अरे पावसातून चहा नाही तर काय.
हे आपले सलीम दादा.
याची गप रे आता एक एक काढू नको एक एक.
आणि पावसाचं वातावरण भिजलाच वाटतं काका.
होय, तोंडलीतून आलो मी खास चहा प्यायला तुझ्या इथे.
बापरे, मस्त.
मग
एक कप चहा घेणार आता, मस्त थंडगार झाले ते, आता सुस्ती उडेल त्यांची नक्कीच.
गरम होतील आता.
<laughs> काय बोलू शकता, पहिला पाऊस लागला आज.
काय नाही, पाऊस लोकांचं नुकसान केलं ना भयंकर. अजून लोकांची कामं आहेत.
बरोबर, म्हणजे अजून थोडा वेळ पाहिजे होता पावसाला, थोडा लवकरच आलाय पाऊस.
आणि आता अजून थोडा वेळ लोकांना द्यावा अजून. होय, लोक आलाय.
आता अं, जवळजवळ आता जूनच्या दहा तारखेला पाऊस चालू होतो इकडं.
बरोबर, म्हणजे शेतीची कामं चालू होतील.
तेव्हा शेतीची कामं चालू होतं. आता बऱ्याच लोकांची कामं आहेत आणि कामं अडलेत लोकांची. आता पावसामुळे लाकडं भिजले इथे वगैरे सगळं.
बरोबर, बापरे, म्हणजे पाऊस आता यायला नको होता. कारण अं, तर तुम्ही पाहू शकताय माखजन परिसरात पण पाऊस सुद्धा खूप पडलाय आणि परिसर एकदम थंडगार झालाय.
नको आता, पण तो आला त्याला काय.
इकडे तुम्ही पाहू शकताय पावसाच्या सीझन म्हटलं तर खरंच परिसर थंडच असतो. इकडे मच्छी देखील बघा. दुपारी बारा वाजता पाऊस पडलाय, आता सुरुवात झाली आणि सुमारे आत्ता साडेपाच वाजलेत. किमान चार तास ते साडेचार तास पाऊस पडतोय. तुम्ही पाहू शकता इकडे, हे बघा खूपच पाऊस पडतोय इकडे.